राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नावे चिठ्ठी लिहून एका वृद्धाने आत्महत्या केल्यामुळे परभणी जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी बाबाजानी दुर्राणीसह आणखीन एकावर गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत माहिती अशी की पाथरी येथील इंदिरानगर भागात राहणाऱ्या एका वृद्धाने शेतात जाऊन विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या केली. तेरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी शेतकरीच्या खिशात आढळलेल्या चिठ्ठीवरून माजी आमदार बाबाजानी दुर्राणी आणि अन्य एकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी मयताचा मुलगा अजय सिंह पाथरीकर यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की बारा ऑगस्ट रोजी दुपारी चारच्या सुमारास बाळकृष्ण शंकरराव कांबळे हे शेतात गेले होते. पाथरीजवळील माळीवाडा शिवारात आखाड्यावर कोंबड्या व बदके पाळलेली असून त्यांना चारापाणी करून ते दररोज रात्री दहा वाजेपर्यंत घरी परतायचे. मात्र ते आले नाही. तेरा ऑगस्ट रोजी पहाटे त्यांच्या मोबाईलवर कॉल केला तर प्रतिसाद मिळाला नाही. प्रत्यक्षात शेतात गेल्यानंतर ते मृतावस्थेत आढळले. पोलिसांनी रुग्णवाहिकेतून पाथरी येथील सरकारी रुग्णालयात त्यांचे तेथे पंचनामा करीत असताना त्यांच्या खिशात चिठ्ठी आढळली. या चिठ्ठीमध्ये माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या विरोधात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जुलै व ऑगस्ट महिन्यात दोन वेळा तक्रारी दाखल केल्या आहेत. तसेच उपलोक उपलोकायुक्ताकडेही दोन हजार एकवीस पासून दोन ते तीन तक्रारी दिल्या आहेत. माझे नातेवाईक आणि शेजारी यांच्या त्रासाला व न्याय न देणारे प्रशासन आणि राजकीय स्वार्थी तत्वहीन कार्यकर्ते यांच्या त्रासाला कंटाळून आपण आत्महत्या करीत असल्याचे या चिठ्ठीत म्हटले आहे. यात माझ्या कुटुंबियांचा संबंध असल्याचेही म्हटले आहे. या प्रकरणात अजय सिंह यांनी तक्रारीत म्हटले आहे की बाबाजानी यांनी माजलगाव रोडवरील कॅनलजवळील प्लॉट तसेच शेतजमिनीमधील पडलेली प्लॉटिंग यामध्ये वडिलांना ठरल्याप्रमाणे पैसे दिले नाहीत. त्यामुळे वडील तणावात असायचे, तर चकरा मारूनही त्यांना पैसे दिले नाही. शेजारी विजय प्रभाकर वाकडे यांच्यासह आमचे नातेवाईकही त्रास देत होते. त्यामुळे आत्महत्या केल्याचा आरोप या तक्रारीत करण्यात आलेला आहे. या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत बाळकृष्ण हा कधी काळी माझा कार्यकर्ता होता. त्याला निराधार समितीचे अध्यक्ष केले होते. वर्षभरापूर्वी तो शिवसेना शिंदे गटात गेला होता. त्याच्याशी माझा कधी वादविवादही झाला नव्हता. मात्र पक्षांतर करून तो ज्यांच्यासोबत गेला त्यांनी त्याला हाताशी धरून माझ्याविरुद्ध हे राजकीय षडयंत्र केले. काही लोकांनी राजकारणाचा सगळा स्तर घालविला आहे, अशी प्रतिक्रिया babajanidurrani यांनी दिली आहे. पाथरी तालुक्यात हे आत्महत्येचे प्रकरण राजकीय वळण घेत असून दोन्ही गट एक दुसऱ्यावर तक्रारी करत आहेत. आता नेमकं काय घडलंय हे पोलीस तपासात निष्पन्न होईल.